धुलिवंदनाच्या पार्श्वभूमीवर शहर पोलिसांकडून सोमवारी 25 मार्च 2024 रोजी करण्यात आलेल्या कारवाईत जप्त वाहनांवर रात्री उशिरापर्यंत 39,500 रुपयांचा दंडात्मक कारवाई करण्यात आली. तरी उर्वरित दुचाकींवर अद्याप दंडाची कारवाई सुरू होती. शिरपूर शहरात सोमवारी दिवसभर धुलिवंदनाचा रंग बेरंग करणाऱ्या 67 दुचाकी व एक डीजेवर शहर पोलिसांकडून कारवाई करीत वाहने शहर पोलीस ठाण्यात दंडात्मक कारवाईसाठी जमा करण्यात आलीत. आतापर्यंत 57 दुचाकींवर 39,500 रुपयांचा दंड आकारण्यात आला. उर्वरित बाकी वाहनांवर कारवाई रात्रीपर्यंत सुरू आहे. होळी धुलिवंदनाच्या आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुलिवंदनात आदर्श आचारसंहितेचा किंवा सार्वजनिक शांततेचा भंग होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे कृत्य करणाऱ्यांविरोधात आणि ट्रिपल सीट, विना नंबर, फॅशी नंबर प्लेट, विना कागदपत्रांची दुचाकी वाहनावर कारवाई करण्याचा 24 मार्च रोजी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी स्पष्ट इशारा शहराला दिल्यानंतर सोमवारी सकाळपासून शहरात गुजराती कॉम्प्लेक्स, करवन नाका, निमझरी नाकावर नाकाबंदी आणि फिरते पथकाद्वारे 67 दुचाकीवर दुपारपर्यंत कारवाई करण्यात आली. तसेच एका डीजेला देखील ताब्यात घेत पथकाने पोलीस ठाण्यात जमा केला. सायंकाळी 5 वाजेनंतर दुचाकींवर दंडात्मक कारवाई सुरू करण्यात आली. शहर पोलीस स्टेशनतर्फे करण्यात आलेल्या कारवाईत आतापर्यंत 39,000 रुपयांचा हजारांचा दंड वसूल करण्यात आला असून उर्वरित वाहनांवर उद्या बुधवारी दंड आकारण्यात येणार असल्याचे वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.